उद्या 23 नोव्हेंबर आणि TETची परीक्षा महाराष्ट्रभर घेण्यात येत आहे, परंतु विद्यार्थ्यांच्या मनामध्ये, शिक्षकांच्या मनामध्ये अजूनही काही संभ्रमाचे स्थिती निर्माण झालेली आहे. तर रिव्ह्यू पिटिशन TETच्या बाबत महाराष्ट्र शासनाने दाखल केलेली आहे का? 2013च्या आधी जे शिक्षक लागलेले आहेत त्यांना यामधून सूट देण्यात आलेली आहे का? किंवा सुप्रीम कोर्टाचा काही निर्णय या गेल्या काही महिन्याभरात नव्याने आलेला आहे का? या संदर्भातली आणि जे TETची परीक्षा उद्या तुम्ही देणार आहात 2025ची, त्या संदर्भात काही नवीन गोष्टी त्याच्यामध्ये परीक्षेसंदर्भात नव्याने टाकण्यात आलेल्या आहेत, त्यासुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राज्यातील 4.75 लाख उमेदवार 23 नोव्हेंबरला TETची परीक्षा देणार आहेत. त्यासाठी 1423 परीक्षा केंद्रसुद्धा सज्ज आहेत आणि या सगळ्या केंद्रांवर परीक्षा घेण्यात येणार आहे. आता या परीक्षेसंदर्भात तुमच्यासोबत एक समवेशकसुद्धा असणार आहे. समवेशक म्हणजे AIच्या मदतीने तुमच्यावर लक्ष ठेवण्यात येणार आहे. तुम्ही जर जास्त वेळा पेपर चालू असताना हालचाल केली किंवा मागे पुढे बघितलं तर अशा वेळेस तुमच्यावर कारवाई होऊ शकते. अशा पद्धतीची व्यवस्था आणि पहिल्यांदाच AIचा वापर या TETच्या परीक्षेमध्ये होणार आहे. ती काळजी सर्वांनी आपण घ्यायची आहे, जेणेकरून आपल्यावर कुठलीही कारवाई होऊ नये किंवा आपण परीक्षेपासून वंचित राहू नये. 1 सप्टेंबर 2025मध्ये जेव्हा सुप्रीम कोर्टाचा TET संबंधी जो निर्णय आला, त्याच्या अनुषंगाने अनेक विद्यार्थी, अनेक शिक्षक रिव्ह्यू पिटिशनवर लक्ष ठेवून आहे आणि महाराष्ट्रासह इतर राज्यामध्ये काय स्थिती आज रिव्ह्यू पिटिशनची आहे याबाबतसुद्धा ते माहिती घेत आहे. तर पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश, मेघालय यासारख्या राज्यामध्ये रिव्ह्यू पिटिशन दाखल झाल्या आहेत, परंतु त्यावर कुठलाच निर्णय सुप्रीम कोर्टाने सध्या तरी दिलेला नाही. आणि रिव्ह्यू पिटिशनमध्ये 2000 आधी चे जे शिक्षक आहेत किंवा RTE act जोपासून लागलेला आहे त्याच्या आधीचे जे शिक्षक आहेत त्यांना सूट देण्याबाबतची रिव्ह्यू पिटिशन दाखल करण्यात आलेले आहेत, परंतु त्यावर अजून तरी सुप्रीम कोर्टाने कुठलाही निर्णय दिलेला नाही आहे किंवा आपल्याला स्टेसुद्धा दिलेला नाही आहे. याचा अर्थ सर्वांनाच परीक्षा देणे आजच्या तारखेत तरी अनिवार्य आहे. आश्रमशाळेतील पहिली ते आठवीचे जे प्राथमिक शिक्षक आहेत त्यांनासुद्धा TET बंधनकारक करण्यात आलेली आहे. पुनर्याचिकेसंदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये नुकतंच 19 सप्टेंबर 2025ला याचिका दाखल झालेली ही अंमलबजावणी त्या संदर्भात केलेली नाही आहे किंवा स्टे दिलेला नाही आहे. जिल्हा परिषद, नगर परिषद किंवा इतर खाजगी ज्या शाळा आहेत तेथील 1 ते 8वीला शिकवणाऱ्या सगळ्याच शिक्षकांना, प्राथमिक शिक्षकांना TET देणे, उत्तीर्ण होणे अनिवार्य सुप्रीम कोर्टाने केलेले आहे. परंतु त्यासोबतच 20/11/2025चं हे पत्र आहे. सुनील तुंबारे, सहसचिव, महाराष्ट्र शासन यांनी आश्रमशाळेतील जे प्राथमिक शिक्षक आहेत त्यांनासुद्धा, 1 ते 8चे जे प्राथमिक शिक्षक आहेत त्यांनासुद्धा TET बंधनकारक केलेली आहे. यापूर्वीचा जो शासन निर्णय होता 17/10/2025चा, तो पूर्णपणे अधिक्रमित या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आता महाराष्ट्रामध्ये जेवढेही प्राथमिक शिक्षक आहेत 1 ते 8ला शिकवणारे, मग ते आश्रमशाळेचे असो, नगर परिषदचे असो, जिल्हा परिषदचे असो, खाजगी शाळांचे असो, या सगळ्याच शाळांना आता TET देणे बंधनकारक आहे. प्राथमिक सर्व शिक्षकांना TET देणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. परंतु दुसरी बाजू जर आपण पाहिली, जर तुम्हाला पदोन्नती पाहिजे असेल, म्हणजे तुम्हाला मुख्याध्यापक व्हायचं असेल, वरिष्ठ वेतन श्रेणी लागू करून घ्यायची असेल किंवा ज्या पोस्टवर तुम्ही आहे त्याच्यापेक्षा मोठं पद तुम्हाला धारण करायचं असेल, तर यावेळी तुम्हाला TET परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. कारण की त्या पद्धतीचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. त्या अनुषंगाने सर्वांनीच ही TET परीक्षा देणे आता इथून पुढं अनिवार्य असणार आहे. नमस्कार, मी गोपाल चव्हाण. तुम्ही पाहत होते @waytoinfo हे यूट्यूब चॅनल. या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल आणि हा TET संदर्भातला छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच हे चॅनल सबस्क्राईब करा.